नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सांगली जिल्हा परिषदेची कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची एकूण 52 पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याची अंतिम निवड यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. 23 सप्टेंबर 2024 रोजी कॅटेगरी वाईज जी यादी आहे तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, एकूण 52 पदासाठीची ही भरती प्रक्रिया झालेली आहे. कंत्राटी ग्रामसेवक भरती 2023-24साठी ही भरती प्रक्रिया आहे. तर जिल्हा परिषद भरती सांगली यांचं हे आलेलं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, ज्या उमेदवारांनी सांगली जिल्हा कंत्राटी ग्रामसेवकसाठी पेपर दिला होता तर त्यांनी यादीमध्ये त्यांचं नाव चेक करायचं आहे. उमेदवार जे आहे तर त्यांची ओळखपत्र म्हणजे उमेदवाराची ओळख, कागदपत्र, प्रमाणपत्र पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याप्रमाणे समान आरक्षणाच्या अनुषंगाने सदर प्रमाणपत्राची सक्षम अधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच करण्यात येईल. त्यानंतर उमेदवाराने सादर केलेले माहिती खोटी वगैरे ठरली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई वगैरे होईल. त्याच्या संदर्भातले पण डिटेल याच्यात देण्यात आलेले. 23 सप्टेंबर 2024 रोजी सांगली जिल्हा कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये निवड सूची जी आहे तर ती कॅटेगरी वाईज प्रसिद्ध करण्यात आली आहे. कंत्राटी ग्रामसेवक एकूण 52 पदासाठीची भरती प्रक्रिया आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी तुम्ही सांगली जिल्ह्याचं कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्यासाठी जर तुम्ही पेपर दिला असेल तर तुम्ही यादीमध्ये तुमचं नाव चेक करा. ही माहिती तुमच्या साठी घेऊन आले होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असेल. सांगली जिल्हा कंत्राटी ग्रामसेवक एकूण 52 पदासाठीची जी झालेली भरती आहे त्याचा हा फायनल निकाल आहे. Thanks for the watching.